एवढंच बोलेन की आज जर शाम म्हात्रे साहेब असते तर या ठिकाणी रक्तरंजित लढा दिला असता. आज विमानतळाचं काम पुढे चाललेलं आहे, परंतु नावाविषयी जर जी क्लिअरिटी नाही आहे, म्हात्रे साहेब असते तर पहिल्यांदा नावाची क्लिअरिटी घेतली असते आणि मग त्या ठिकाणी वीट बांधकाम झालं असतं, एवढं मात्र मी नक्की सांगते. आज साहेबांच्या पुण्यतिथी निमित्ताने तुम्ही हा प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे याच्यामध्ये मला पडद्याआडचं उत्तर नक्कीच देता येणार नाही. परंतु आपल्याला सर्वांना माहिती असेल की आगरी समाज परिषदेचे अध्यक्ष या नात्याने सर्वप्रथम जेव्हा आंतरराष्ट्रीय विमानतळाचं मंजुरी देण्यासाठी जेव्हा आंदोलन आंदोलनकर्ते मागे आले त्यावेळी शेवटचे शेवटचे जे उरले होते ते नेत्यांचे नेते म्हणजे शाम म्हात्रे साहेब. आणि त्यांनी अनेकांनी अनेक गोष्टींच्या प्रलोभनानं बळी पडून त्या आंदोलनातून बाहेर पडले. परंतु म्हात्रे साहेब एकमेव असे होते की त्यांनी त्यावेळी ह्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं जर नाव देत असाल तर आम्ही या ठिकाणी तुम्हाला हा प्रकल्प करून देऊ, अशा मागणी खातर ती मागणी तिकडे नोंदवली. आणि त्यावेळी त्यांनी आगरी समाजाच्या परिषदेच्या अध्यक्ष या नात्याने त्या ठिकाणी ती मागणी लावून धरली. आणि कुठेतरी त्यानंतर म्हात्रे साहेबांचं दोन हजार अठराला निधनानंतर या विषयालाच कुठेतरी वेगळं वळण लागलं आणि अनेकांच्या मनामध्ये ह्या आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या विमानतळाला आपलं नाव आलं पाहिजे. आणि विविध सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहेत, कोणा कोणाच्या बद्दल बोलण्या एवढी आपली उंची नाही, परंतु निश्चित रूपाने ह्या भूमीला जर खऱ्या अर्थाने जर कोणी खरा न्याय दिला असेल तर ते आपले दिबा पाटील साहेब होते. आणि आता आपण बघतोय की दिबा पाटील साहेबांच्या नावाच्या सोबत आणि काही ठराव झाले होते, ते अंमलबजावणीत आले. संभाजीनगर औरंगाबादला नाव देण्यात आलं आणि सगळेच कामं ह्या सरकारच्या माध्यमातून होत आली. परंतु दुर्दैव एवढं आहे की आता आपण बघायला गेलं तर खऱ्या अर्थाने मी राजकीय बोललं नाही पाहिजे, परंतु रायगड जिल्हा हा संपूर्ण भाजपमय झालेला आहे. आणि असं असताना देखील संपूर्ण कोकणातला आगरी समाजातील नेते आताचे जेवढे असं मोजायला गेला तर आगरी समाजातील खासदार आहेत, आगरी समाजातील आमदार आहेत, आणि एवढं सगळं असताना देखील आतापर्यंत ह्या विषयाला जो विलंब होत आहे त्याविषयी ते दुर्दैव आहे, त्याविषयी मी खेदच व्यक्त करू शकते. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात आंदोलन, करोडो हजारोनी लोक आली, युवा पिढी कोणाचं नेतृत्व न बघता केवळ केवळ आणि केवळ दिबा पाटील साहेब यांच्यासाठी रस्त्यावर उतरली. मी एवढंच बोलेन की आज जर शाम म्हात्रे साहेब असते तर या ठिकाणी रक्तरंजित लढा दिला असता. त्या ठिकाणी कोणाचंही आज विमानतळाचं काम पुढे चाललेलं आहे, परंतु नावाविषयी जर जी क्लिअरिटी नाही आहे, म्हात्रे साहेब असते तर पहिल्यांदा नावाची क्लिअरिटी घेतली असते आणि मग त्या ठिकाणी वीट बांधकाम झालं असतं, एवढं मात्र मी नक्की सांगते. शंभर टक्के आज समाजामध्ये वावरत असताना आम्ही कुठची कंपनी घेऊन नाही, आम्ही दिबा पाटील साहेबांचे म्हात्रे साहेबांचे विचार घेऊनच समाजामध्ये वावरतो. त्या गोष्टीला आमच्यासाठी पर्यायच नाही. जीवनामध्ये राजकीय दृष्ट्या नाही प्रगती झाली बहात्तर, परंतु सामाजिकदृष्ट्या ज्या ज्यांनी योगदान दिलेलं आहे, ज्यांच्यामुळे ही नवी मुंबई उभी राहिलेली आहे, ज्यांच्यामुळे इथल्या प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळालेला आहे, शेतकऱ्यांना न्याय मिळालेला आहे, अशांच्या जर भावनेला आपण प्रतारणा करत असू तर मला असं वाटतं प्रतारणा करणाऱ्यांना राजकारण करण्याचा अधिकार नाही. आणि जर भविष्यात समाजासाठी जर राजकारण करायचं असेल तर पहिलं समाजाच्या प्रश्नांना प्रश्नांना प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. आणि जर कुठेही दिबा पाटील साहेबांच्या नावाला गालबोट लागणार असेल, असं जर कधी भविष्यात घडलं तर त्या ठिकाणी एवढं नक्की सांगेन की सर्वप्रथम रक्त हे श्रुती म्हात्रेचं वाहताना तुम्हाला दिसेल. आणि एवढंच मी तुम्हाला आश्वासित करते की या ठिकाणी दिबा पाटील साहेबांचं नाव लागल्याशिवाय राहणार नाही.